सिल्लोड तालुक्यातील मांडगाव येथे विहीर अधिग्रहण करण्यासाठी गेलेल्या शासकीय अधिकाऱ्याला आरेकारेची भाषा वापरणाऱ्या तिघांविरुद्ध सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाणे येथे करण्यात आला गुन्हा दाखल. आज दिनांक एक जून दुपारी तीन वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, गावासाठी विहीर अधिग्रहण केलेल्या विहिरीचा विरोध करणाऱ्या महिला व उपसरपंच, पती, सासरा अशा तिघांविरुद्ध सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात. तालुक्यातील मांडगाव येथील गट क्रमांक एकशे नदी काठावर गावाला पाणीपुरवठा करणारी ग्रामपंचायतीची विहीर आहे. ही विहीर माझ्या मालकीची आहे असा दावा महिला उपसरपंचाचे पती विष्णू सुलताने यांचा आहे. ते गावाला या विहिरीतून पाणीपुरवठा करू देत नाही अशी तक्रार ग्रामसंस्थांनी तसा वाद दोन हजार तेरापासून आहे. मात्र हे प्रकरण काही ग्रामसंस्थांनी आठ दहा महिन्यापासून चांगलेच उचलले होते. पंचायत समिती, तहसील, आता वाद न्यायालयात सुरू आहे. यात न्यायालयाने निकाल लागेपर्यंत विहिरीच्या पाण्याचा वापर एक दिवस गावासाठी तर एक दिवस विष्णू सुलताने यांनी करावा असे निर्देश दिलेले आहेत. मात्र सुलताने यांना गावाचा दिवस आला की तांत्रिक बिघाड करून गावास वेठीस धरत असल्याचा आरोप ग्रामसंस्थांचा आहे. गावात पाणी टंचाई निर्माण झाल्याने ग्रामसंस्थांनी विहीर अधिग्रहणचा प्रस्ताव दाखल केला आहे. विहिरीचा वाद न्यायालयात प्रविष्ट असल्याने गट नंबर एक्क्याऐंशीमधील विष्णू सुलताने यांच्या मालकीची दुसरी विहीर तशी तहसील प्रशासनाने अधिग्रहण केली आहे. त्या अनुषंगाने मंडळाधिकारी, तलाठी, ग्रामसेवक विहिरीचा ताबा घेण्यासाठी गेले असता उपसरपंच पतीने आरेवारीची भाषा करत त्यांना हुसकावून लावले होते. यामुळे पुन्हा विहिरीचा ताबा घेण्यासाठी महसूल प्रशासनाचे फौजदारी फाट्यासह इथे गेले. यावेळी मंडळ अधिकारी अनिता डुमने, तलाठी दीपक ज दीपक जगताप, तलाठी प्राप्ती चांगडे, ग्रामसेवक भास्कर धनवट ताबा घेत असताना महिला स उपसरपंच पती व सासरा यांनी पोलिसांसमोर महसूलच्या कर्मचाऱ्यांना आरेवारे केली. या दरम्यान पोलिसांनी महिला उपसरपंच, पती, सासरा असे तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्यांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी ग्रामसेवक भास्कर धनवट यांच्या फिर्यादीवरून महिला उपसरपंच वैशाली विष्णू सुलताने, पती विष्णू गजानन सुलताने, सासरा गजानन दगडू सुलताने यांच्या विरोधात सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सदरील घटनेची नोंद सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी घेतली असून सिल्लोड ग्रामीण पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी माध्यमांना दिली आहे.